nagpur जिल्ह्यातील कामठी कंटोन्मेंट परिसरात वृद्ध महिलेवर जीवघेणा हल्ला करून लुटण्यात आलाय. या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाली आहे. दरम्यान पोलिसांनी अवघ्या 24 तासात दरोडेखोराला ताब्यात घेतलंय. अरविंद कुमरे असं 23 वर्षीय दरोडेखोराचं नाव आहे. कामठी कंटोन्मेंट परिसरातील बंगला नंबर 10 मध्ये 62 वर्षीय अनिया बेदी मध्यरात्री घरी एकट्या झोपल्या होत्या. यावेळी अरविंद यानं घरातील संरक्षण भिंतीवरून उडी मारून घराचे मुख्य दार उघडलं आणि अनिया बेदी यांना लोखंडी इलेक्ट्रॉनिक प्रेसनं डोक्यावर, कमरेवर, पाठीवर मारहाण केली. यात त्या गंभीर जखमी झाल्या. अरविंदनं त्यांच्याकडील मोबाईल फोन आणि रक्कम घेऊन आरोपी पसार झाला. अनिया बेदी गंभीर जखमी अवस्थेत मदतीसाठी घराबाहेर निघाल्या. डोक्याला गंभीर जखमा असल्यानं रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाला. प्रकृती गंभीर असल्यानं नागरिकांनी रात्रीच त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. घटनेची माहिती जुनी कामठी पोलीस ठाण्याला देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमीची विचारपूस करून गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या 4 तासात गंगा जमुना nagpur परिसरातून आरोपीला अटक केली.
रात्री 1 ते 1:30च्या सुमारास कामठी कंटोन्मेंट बोर्ड इथून एक आम्हाला एक त्या एरियामधून पुराणा गोदाम या ठिकाणी एक फोन आला की कामठी कंटोन्मेंट मधील बंगला क्रमांक 10 येथील एका महिलेला कुणीतरी मारहाण केलेली आहे व घरातील काही पैसे आणि दागिने घेऊन गेलेला आहे. अशी माहिती मिळाली की 20 ते 25 वर्षाचा एक मुलगा घरामध्ये घुसला आणि त्या महिलेला डोक्यात इस्त्रीने मारहाण केली व दागिने व काही पैसे घेऊन गेला आहे म्हणून आम्ही पथक स्थापन केलं आणि अवघ्या 4 घंट्यामध्ये त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यास त्याचं नाव अरविंद कुंबरे असं समजलं आणि त्यांनी हा प्रकार केलेला आहे. जेव्हा त्याच्याकडे आम्ही झडती घेतली तर घटनास्थळावरून जे दागिने, काय पैसे आणि जखमी महिलेचा मोबाईल चोरीला गेला होता तो हस्तगत केलेला आहे आणि त्याला अटक केलेला आहे. तपास चालू आहे.